नवीन प्लांट, नवे फ्लेवर्स, नवे उत्पादने. #HAVMORPune, #MadeInPune ice cream Pune, दुग्धजन्य उत्पादने. पुणे शहरातील आईस्क्रीम प्रेमींनो, आनंदाची बातमी. तुमचा आवडता आईस्क्रीम ब्रँड हॅवमोर आता आपल्या शहरातच तयार होणार आहे. हॅवमोरने पुण्यात एक नवीन उत्पादन युनिट सुरू केले आहे आणि यामुळे पुणेकरांना मिळणार आहेत अनेक फायदे. काय आहेत फायदे? ताजे आणि लवकर. या नव्या प्लांटमुळे आता तुम्हाला तुमचा आवडता हॅवमोर आईस्क्रीम आणखी लवकर आणि ताजे मिळणार. पुण्यातील जवळच्या दुकानात आता हॅवमोरचे ताजे फ्लेवर्स सहज उपलब्ध होतील. नवनवीन फ्लेवर्स. पुण्यातच उत्पादन सुरू झाल्यामुळे हॅवमोर लवकरच नवनवीन आणि एक्साइटिंग फ्लेवर्स घेऊन येणार आहे. पुणेकरांसाठी खास फ्लेवर्सची चव घ्यायला विसरू नका. रोजगार आणि विकास. हा नवीन प्लांट पुण्यात अनेक नवीन रोजगार संधी निर्माण करणार आहे, ज्यामुळे शहराच्या विकासाला हातभार लागणार आहे. पुण्यात बनवलेले, पुणेकरांसाठी. आता तुमचा आवडता हॅवमोर आईस्क्रीम पुण्यातच तयार होणार आहे. #MadeInPuneचा आनंद घ्या. महाराष्ट्राचा विकास. या नवीन प्लांटमुळे महाराष्ट्रात व्यवसाय विकासाला चालना मिळणार आहे. आमची खास सूचना. आम्ही हॅवमोर टीमला एक खास सूचना देतो. आईस्क्रीम उत्पादनासाठी दुग्धजन्य पदार्थ आणि चॉकलेटचा वापर केला जातो. तर या नवीन प्लांटमध्ये दुग्धजन्य उत्पादने जसे की मिल्कशेक आणि मिल्क ड्रिंक तसेच चॉकलेटचे उत्पादन सुद्धा सुरू करावे. आईस्क्रीम उत्पादनासाठी लागणारे साहित्य सहज उपलब्ध असल्याने हे नवीन उत्पादन सुरू करणे सोपे होईल. हॅवमोरचे आभार. हॅवमोरने पुणेकरांना हे खास गिफ्ट दिल्याबद्दल त्यांचे आभार. तुम्ही काय म्हणता? तुम्हाला हॅवमोरचे कोणते फ्लेवर्स आवडतात? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या सूचनेबद्दल तुमचे विचार काय आहेत हे देखील कळवा. #HAVMORPune, #MadeInPune ice cream Pune, दुग्धजन्य उत्पादने, पुणेचा अभिमान. #HAVMORPune, #MadeInPune, दुग्धजन्य उत्पादने, पुणे. पुणे आणि महाराष्ट्रासाठी एक मोठी बातमी. तुमचा आवडता आईस्क्रीम ब्रँड हॅवमोर आता आपल्या शहरातच तयार होणार आहे. लवकरच जेव्हा तुम्ही हॅवमोर आईस्क्रीमचा आनंद घ्याल, तेव्हा पाकिटावर मेड इन पुणे पाहून तुम्हाला नक्कीच अभिमान वाटेल. या नव्या प्लांटमुळे महाराष्ट्रात व्यवसाय विकासाला चालना मिळणार आहे. पुण्यात उत्पादन सुरू झाल्यामुळे हॅवमोर लवकरच नवनवीन आणि एक्साइटिंग फ्लेवर्स घेऊन येणार आहे. आमची सूचना आणि विनंती. आम्ही हॅवमोर टीमला एक खास सूचना आणि विनंती करतो. आईस्क्रीम उत्पादनासाठी दुग्धजन्य पदार्थ आणि चॉकलेटचा वापर केला जातो. तर या नवीन प्लांटमध्ये दुग्धजन्य उत्पादने जसे की मिल्कशेक आणि मिल्क ड्रिंक तसेच चॉकलेटचे उत्पादन सुद्धा सुरू करावे. आईस्क्रीम उत्पादनासाठी लागणारे साहित्य सहज उपलब्ध असल्याने हे नवीन उत्पादन सुरू करणे सोपे होईल. तुम्ही काय म्हणता? तुम्हाला हॅवमोरचे कोणते फ्लेवर्स आवडतात? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या सूचनेबद्दल तुमचे विचार काय आहेत हे देखील कळवा. #HAVMORPune, #MadeInPune, दुग्धजन्य उत्पादने, पुणे.
Hashtag BIGOBASKET University Sales hashtag SALESACHIN hashtag Punepanda. Calling all ice cream lovers in Pune. Get ready to celebrate because Havmor, your beloved ice cream brand, has just inaugurated a new manufacturing plant right here in our city. This is fantastic news for Pune's ice cream aficionados, and we are here to tell you why. Faster supply chain, fresher ice cream. This new manufacturing unit is a game changer for Pune's ice cream market. Located at Plot No. A2, PHV, Village Ambi, TK Maval, Talegaon Industrial Area, Talegaon MIDC, Pune, Maharashtra 410507, this plant will significantly improve the supply chain. What does that mean for you? Fresher ice cream, readily available at your favorite stores, faster than ever before. No more waiting for your favorite Havmor flavors. More flavors, more variety. With increased production capacity, we can expect Havmor to introduce a wider range of exciting new flavors and innovative ice cream products. Imagine more unique combinations, seasonal specials, and perhaps even some Pune exclusive treats. The possibilities are endless. Business development and growth. This new plant is a significant investment in Pune's economy. It will create new job opportunities and stimulate growth in the local area. It also signifies Havmor's commitment to the Pune market, indicating a strong focus on expanding their presence and catering to the demands of Pune's ice cream lovers. Beyond ice cream, dairy delights. We, as proud Punekars, have a suggestion for the Havmor team. Since they already work with milk for their delicious ice cream, why not expand into other dairy products? Imagine Havmor offering delicious chocolate and coffee milkshakes, or even fruit-based milkshake options. They already have access to chocolate and dry fruits used in ice cream production, making it a logical and exciting diversification. Hashtag Punepanda. A sweet future for Pune. We are excited to see how this new manufacturing plant will shape the future of ice cream in Pune. We are confident that Havmor will continue to delight us with their delicious creations and contribute to the growth of our city. What are your favorite Havmor flavors? Share your thoughts and excitement in the comments below. Let's celebrate this sweet milestone for Pune. Made in Pune. We are especially thrilled that our favorite Havmor ice cream will now be proudly made in Pune. Let's support local businesses and enjoy the deliciousness that's made right here in our city. Hashtag Punepanda.